जनसहकार पतसंस्थेला बँको पुरस्कार. देशातील सहकारी क्षेत्राला बळकटी आणणाऱ्या जिल्हा सहकारी बँक व नागरी सहकारी पतसंस्था यांच्या कार्याला प्रोत्साहन मिळावे या हेतूने दरवर्षी बँको ब्लू रिबन पुरस्कार देण्यात येतो. रिझर्व्ह बँक व नाबार्डच्या आर्थिक निकषानुसार उत्कृष्ट काम करणाऱ्या व आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या संस्थांना हा पुरस्कार देण्यात येतो. गुजरात दमन येथे नुकत्याच पार पडलेल्या सहकार परिषदेत जनसहकार पतसंस्थेला ब्लू रिबन पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. माजी सहकार आयुक्त मधुकरराव चौधरी, अशोक नाईक, अविनाश शिंदे यांच्या हस्ते या पुरस्काराचे वाटप करण्यात आले. यावेळी जनसहकार संस्थेचे संस्थापक चेअरमन मारुतीराव मोळावडे, व्हाईस चेअरमन अमोल मोरे, विवेक मोळावडे, प्रदीप मोळावडे, महेश घागरे आदी उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल खासदार श्रीनिवास पाटील सारंगबाबा यांनी संस्थेच्या संचालक, सल्लागार व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.